जे माझं फ्रोझन शोल्डरचं आणि गुडघ्याच्या लिगमेंट्स टेअर झाल्या होत्या, त्याच्यावरती खरंच त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मसाज केलं. ॲक्युप्रेशर थेरपीसुद्धा जे थेरपिस्ट आहेत तर ते पण खूप चांगल्या पद्धतीने सांगतात. म्हणजे आपण काही माहिती न देता नुसतं त्यांनी हातावरचे पॉईंट्स प्रेस करून आम्हाला काय त्रास होतो आहे हा त्यांच्या अनुभवानेतनं त्यांनी सांगितलं. नमस्ते, माझं नाव अशोक सातपुते, मी पुण्यावरनं आलो आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अंगाची काही हालचाल होत नाही, त्यामुळे मला मग फ्रोझन शोल्डरचा त्रास झाला आणि थोडंसं गुडघेदुखी, लिगॅमेंट्स, म्हणजे मी बांबू फार्मिंगमध्ये काम करतो, त्या दरम्यान डोंगर चढ उतार करताना गुडघ्याचे लिगॅमेंट्स टेअर झाले माझे. तर मग त्याच्यामुळे मला पायाला सतत वेदना होत्या. पण आमच्याच परिचित आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की Latur मध्ये मानवता मुक्ती केंद्र, वेदना मुक्ती केंद्र जे आहे Latur मध्ये, तिथे तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्हाला नक्कीच तिथे फायदा होईल. आणि खरंच आम्ही मी आत्ता आलो, ट्रीटमेंट घेतली, तर जे माझं फ्रोझन शोल्डरचं आणि गुडघ्याच्या लिगमेंट्स टेअर झाल्या होत्या त्याच्यावरती खरंच त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मसाज केले. आपल्याला काही म्हणजे इथली जी राहण्याची व्यवस्था आहे खूप छान सेटअप आहे आणि संस्थेचा परिसर हा झाडं लावून खूप हिरवागार केलेला आहे, प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी तुम्हाला छान स्वतः काका येऊन उठवतात, काढा प्यायला देतात, तुम्हाला तुमच्या हातामध्ये येऊन ठेवतात गरम गरम. नंतर सग गरम पाणी, मध, लिंबू हे तुम्हाला देतात. दुपारच्या वेळेस फलाहार देतात. तर आहारामध्ये सुद्धा खूप त्यांचं काटेकोर पद्धतीने चालवतात ते. सकाळी उठण्यापासून तुम्ही म्हणजे ते स्वतः तुमचे व्यायाम करून घेतात, योगा करून घेतात तुमच्याशी सकाळी सकाळी उठून. म्हणजे हे पहाटे चार वाजल्यापासून तुमची एक दिनचर्या, ते टाईमटेबल जे तुमच्या धकाधकीच्या जीवनात तुम्हाला कधीच शक्य नसतं, पण ते तुम्हाला एक छान लहानपणानंतर आज आपण इतक्या लवकर उठू शकतो सकाळी आणि म्हणजे कुठल्या वेळेस काय करायचं ह्याचं इतकं ते छान मार्गदर्शनसुद्धा करतात. ते इतक्या छान पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट करतात, संवाद साधतात, म्हणजे आपल्या आणि आपुलकीने जी वागणूक मिळाली आम्हाला इथे खूप चांगल्या पद्धतीचं, खूप चांगला अनुभव आला. तर आम्ही तर सांगू की अशा पद्धतीने जर तुम्हाला घ्यायचं असेल तर अशा ज्या चांगलं काम करणाऱ्या संस्था आहेत तिथे नक्कीच चांगल्या पद्धतीने इलाज होतात. आपल्याला माहीत नसतं की अशा भागांमध्ये सुद्धा काम चालतं किंवा होतं, पण इथल्या ज्या मंडळींचा आम्हाला जो अनुभव आला तो खूप चांगला आला. आणि मसाज करणारे जे आहेत वीस वीस वर्ष जुनी मंडळी इथे येऊन मसाज करतात. मी तर सांगेन माझ्यासारख्या म्हणजे आपल्या ज्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये फॉर एक्झाम्पल I T पार्कमध्ये काम करणारे जे काही आहेत की ज्यांची बसून कामं आहेत, त्यांना माझ्यासारख्याच व्याधी म्हणजे फ्रोझन शोल्डर किंवा पाठदुखी, कंबरदुखी असे जे काही आपले ब बैठ्या कामामुळे होणारे आजार आहेत आणि रोजच्या धकाधकीच्या जीवनात, तर तुम्ही जर ह्या संस्थेमध्ये आलात आणि तिथे जर तुम्ही इलाज घेतला तर तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तर अवश्य भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. आणि एकदा तरी तुम्ही इथे नक्कीच येऊन एखाद दोन तरी थेरपी घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःला कळेल की किती ते महत्त्वाचं आहे आणि किती चांगल्या पद्धतीने होतं. तर नक्की तुम्ही इथे येऊन एकदा तो अनुभव घेतला पाहिजे.